मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत झाड ही कविता. चला तर बघूया. चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ. चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ. तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील. फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान. फुलतील फुलं छान छान, हसत राहील पान पान. चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ. चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ. धन्यवाद.